आले नाही इकडे अजून. अरे मंगेश, फोन लावून पायकडे जवाई बोली, अजून कशी नाही आले? लय वेळची निघाली म्हणे. काकाजी येतात येतात, काकाजी येतात. फोन नाही उचलून राहिली जवाई बुवा, फोन नाही उचलून राहिली. येतात, गाडी गाडीत असतील, अं, नसतील उचलत फोन, जवळपास असतील नाही तर. नेहमी नेहमी नका फोन लावू, येतात बरोबर. अरे आली आली आले गडे जवाई बुवा, आले आले. अ, या म्हणलं या. हो, ति- तिथं उभी करा गाडी. हो, झाडाखाली उभी करा. हो, सावली आहे तिथं. इकडे उभी किती चालते, इकडे आपली जागा आहे. हो करा करा तिथं. हो, काही टेन्शन नाही. हो करा करा, या या. इथं करतो मग मामाची गाडी उभी इथं. हो चालते ना, हो चालते चालते चालते. करा करा, बिंदास करा गाडी उभी तिथं, काही टेन्शन नाही, करा करा. नमस्कार मामाजी. नमस्कार दादा. ओ नमस्कार नमस्कार. ओ या या या. अ, तुमचे मित्र आहेत काय? हो मित्र आहे माझा. हो हो, योगेशच आहे याचं नाव पण. अ, असं काय? अ, या या या. अरे योगेशच नाव आहे काय? अरे अरे <laughs> सारखं झालं मग आपलं नाव. हो हो दादा, <laughs> सारखंच झालं. ये रे योगेश ये, हातपाय धुवून घे. हातपाय काय धुवा लागतात रे, हातपाय चांगलेच नाही आपले. आपण कुठे चालत आलो, गाडीत बसून आलो ना. अरे प्रथा आहे ती, माझं पण जीवार ती हातपाय गितपाय धुणं, शूज काढा सॉक्स काढा, पण आता ती प्रथा आहे, अ, तर ते क- करावंच लागते. तू कधीपासून मानायला लागला बा इतक्या प्रथा? लग्न झाल्या झाल्या बदललाय का लगे? बदलाच लागते हे, तू लग्न झाल्यावर समजीन तुले काय आहे तर. चुपचाप ना हातपाय धुई. काय झालं? काय काय हातपाय धुवायचे नाही आहे काय? नाही नाही मामाजी, तसं नाही, ते त्याचं थोडंसं जीवार आलं. शूज वगैरे काढायला लागतात की नाही, जीवार येते पोराईच्या. हो असं असं नाही, चालते चालते मग, काही हरकत नाही, राहू द्या राहू द्या, मशीन धुवायचे राहू द्या, असं काही नाही, जबरदस्ती नाही आहे. <laughs> तुम्हाला बी धुवायचे तर धुवा, नाही तर राहू द्या. नाही नाही मामाजी, मला धुवायचे आहेत ना. हो धुतो मी, धुतो. नमस्कार वहिनी, नमस्कार.
नमस्कार भाऊजी.
करा करा नाश्ता करा जवळ बो. ओ मामाजी, हो या या दादा, तुम्ही नाही करत नाश्ता? अं, नाही जवळ बो, करा तुम्ही करा, मग करतो आम्ही. बर बोला तुम्ही, हा आलोच मी जरा. हो हो- हो मामाजी, हो हो. बसा ना दादा, उभेच आहे तुम्ही. अं, हो हो बसतो बसतो. काय म्हणते जवळ बुवा, काय म्हणते? अं, किती दिवस सुट्ट्या आहे अजून? आता सुट्ट्या बस आता दोन तीन दिवस आहे मामा दादा, दोन तीन दिवस आहे आता, त्यानंतर अकोला. अच्छा अच्छा, दोन तीन दिवसच आहे का फक्त? सुट्ट्या कमी काढल्या होत्या वाटते. हो दादा, जास्त सुट्ट्या नाही मिळत दादा. हो जास्त सुट्ट्या नाही मिळत, पंधरा दिवसात सुट्ट्या मिळतात फक्त, फार फार पंधरा दिवस, याच्यावर सुट्ट्या नाही मिळत. अच्छा अच्छा, हे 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 दादा पण अं, तुमच्यासोबत असतात का कामाला? अं, नाही नाही, तो वेगळ्या कंपनीमध्ये आहे आहे तो एम आरच आहे, पण तो वेगळ्या कंपनीमध्ये आहे. अच्छा अच्छा, तुम्ही काय करता दादा? मी फायनान्स कंपनीमध्ये आहे अकोल्याला.
अच्छा अच्छा, फायनान्समध्ये आहे का तुम्ही? अरे वा, चांगलं काम झालं वड्या मग आता. अरे किशोर, अं, तू हे साड्यासला का फायनान्स कंपनीमध्ये आहे? अं, चांगलं चांगलं झालं. आता गाड्याचं फायनान्स करायचं टेन्शन नाही राहिलं आम्हाला, ओळख आहे म्हणजे. हो हो <laughs> काही हरकत नाही, कधी या गाडी घेऊन जा, <laughs> काही हरकत नाही.
बापा रे, किती मोठे आलू उरले व, लय आलू उरले. आता काय करा या आलूचं? हां, सड लागून जाईन या आलूले, ल स- सड लागून जाईन. आणि किती भाजी करून खा तरी दोन तीन दिवस एकसारखे आलू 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 चालू आहे. आता काही भाजी गिजी करू नका, इथे आलू खाऊ खूप बोर झालं सगळं. आता एक काम करू, चिप्स टाकून देऊ आपण. हो, चिप्सच करून टाकू, आलू चिप्स. आलू चिप्स आता आलू चिप्स सांगत आहे. वारा उदान ठोकाचं घेऊन राहिलं. तीन वाजल्यापासून जा हवा सुटून राहिली, थोडं थोडं पाणी येते, लाईन जाते, पाणी येते, लाईन जाते आणि चिप्स धिंगाणा धिंगाणा लागून जाईन, वाकसून जाते चिप्स. नाही आई, अ, उद्या सकाळी लवकर उठून अं, लगे आलू चिप्स करून टाकू. जे वाढले ते वाढले, बाकी मग फॅन खाली वाढते. पाय बापा, आता तुझ्या मनानं कसं करतो तर कर बापा, मला ते सुचून राहिलं बापा, हे लय मोठं उरलं बापा. हा, लग्न झालं पण नाही, आवरता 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 चाललं. सगळे पाहुणे रावणे गेले पण कामालाही सुचून राहिले बापा, आता गमून बी नाही राहिलं. तो किशोर बी गेला, तिच्या दोस्ताला घेऊन गेला. हो नाही, उद्या येते आता ते, उद्या येते. आले म्हणजे मग अं, दर्शनाला पाठवून देऊ गजानन महाराजांच्या मंदिरात आणि करून टाकू मग सगळं. आता उद्याच करून टाकू आई, नाही काय? हो, करून टाका आता, ते पोरी सोरीचं राहते, करून टाका. हो, रस्त्यानं करून टाका आता. हो आई, अं, मंदाताई चालल्या होत्या ना वाटते आणायला तिचीच चिंगरी. हां, मागं लागला होता ना मंदाताई? हो, मागं लागली होती ती. काही आहे बिचारे मंदान श्वेता, सांग बरं चांगलं लागते का आता? त्या का अशाक नंदा आहेत काय? हां, <laughs> त्या पोरी लागल्या असत्या तर काही वाटलं नसतं, त्याच लागतात घोडम्या <laughs> मागं लागतात, चांगलं लागते काय? काय म्हणतील ते लोक, काय म्हणतील? थोड्या मोठ्या मोठ्या बाया आल्या नाही आल्या नवरीले, काही आपलं राहू दे, त्यांनी नेलं नाही मग फुगून बसले, फुगून बसले. मी फक्त फुग बाई जाय. <coughs> आता लग्न झालं, सगळं झालं म्हटलं, जाशीन जाय राशीन जाय म्हटलं आता. अं, जाऊ दे नाही, कायच आहे, जाऊ दे आता. पटपट आवरून घेतो मी. किशोर दादाच्या रूममध्ये लयच सामान आहे, लयच पसारा आहे, तर त्याचीच रूम आवरा लागेल नाही, त्याच्या पहिले आवरून घ्या लागेल रूम. आता आम्ही दोघी मिळून ती रूम आवरतो. आता काही काम तर नाही आहे ना? आता काही चहा बी वगैरे असेल तर करून घे जाई तुम्ही. हा, त्याची खोली आवरून घे पहिले जाय. हा, चहा गी लागला तर मग मी करून घेईन हातानं. हा, जाय करून घे. अरे बापरे, उचकाय करून आई तुम्हाला कोण आठवण करून राहिलं तुमची? अ, आत्या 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 आठवण करत असेल व बाई, आत्या आत्या आठवण करत असेल व बाई. आत्याले रा वाटत जाय व प्रियंका, पण माय त्या आत्याची सून तर लय थय थय बापा, ती गायत्री राहतच नाही म्हणे. मी म्हटलं ना बाईले, बाई तुम्ही राहून जा, तिले जाऊ द्या. बाई म्हणत नाही बाई जाऊ दे, अजून कुठे तुझ्या भोवती घोर नेऊन द्यायचा, नवीन नवीन नसून वायरी येईन कुठे माई अजून अडचण. तर मी म्हटलं कायची अडचण बाई एका माणसाची नाही म्हणत राहिल्या नाही. आता आठवण काढत असतील त्या. पाय मला बोलता बी नाही येऊन राहिलं. आठ आई, तुम्हाला जास्त त्रास होऊन राहिला आई. अ, काही करून देऊ का तुम्हाला? उ- उचका लागून राहिला. ए, पाणी प्या. नाही, साखर लिंबू साखर पाणी करून देऊ काय? नाही व, नाही, काहीच नको करू. हो बापा, हो, त्यांना कसं उचका लागले बापा. अं, छाया, आत्याला फोन कर. हं, बरं बरं आई, थांबा, मी आत्याला फोन लावते. हां. अरे बापा, अं, फोन वाजून राहिला. हा फोन मला उचलता येत नाही आता. कसा उचला कडे? अय गायत्री, गायत्री वा, अवा फोन वाजून राहिला वा त्या, मला उचलता नाही येत हा फोन, उचल बरं. आई गायत्री, मी वॉशरूम मध्ये आहे, रिसीव्ह करा कॉल. हा, हॅलो हॅलो, हा बाई बोलू राहिल्या काय? अरे जमलं गड्या, उचलता आला गड्या, जमलं. अ, हो व, कोण बोलून राहिलं? अ, अ, वि- वि- विद्या बोलू राहिली मी बाई, वि- विद्या. हो असं विद्या, बोल विद्या बोल. ते आवाजाला काय झालं व विद्या? उ, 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 काऊन करून राहिली तू? अ, बाई उचकाय लागून राहिल्या. तुम्ही आठवण काढून राहिल्या का बाई? तुम्ही उचकाय लागून राहिले. <laughs> आठवण मनातल्या मनात काढली होती बा तू, इतके उचकाय लागून राहिले तुले. अव, असं काही नसते, अ, उचकाय लागतात, आठवण काढली म्हणूनच नाही तर तसं बी लागतात. अ, पाणी पिये, साखर पाणी पिये तर पाणी पिये. हो ना बाई, पितो ना. काय बापा, हं, पाहुणे रावणे गेले बापा, करमत नाही आता. उचकाय लागले हा, म्हटलं छारे, म्हटलं लावा त्याला फोन, आताच मी आठवण काढत असते म्हटलं बहुतेक. कोणाचा फोन आहे? हो, विद्या मामीचा फोन आहे. <laughs> उचकाय लागून राहिला तिले म्हणून फोन लावला तिनं. हा, बोल हो विद्या बोल. गायत्री होती, कोणाचा फोन आहे विचारून राहिली होती. हो का बाई? अ, हं. बाई थांबून गेले असं तुम्ही काहून नाही थांबल्या बापा? जाऊ दे ना वा, आता काय थांबलं, झालं झालं आता लग्न गिग्न झालं, आता काय थांबून फायदा आहे? झालं ना मग काम झालं, आता काय थांबतं? तुमचंच तुम्हाला पडलं आता. हां, पाहुणे रावणे सुचत नाही वा, अन कोणी दुसरा माणूस असलं घरात म्हणजे सुचत नाही. आता लय पसारा आवरा लागेन का व लग्नाचा, आता लय आवरचीवर करा लागेन नाही? हो बाई, पोरी करतात ना, माया सुना लय चांगल्या आहेत तशा करतात त्या, करून राहिल्या दोघी मिळून मिळून. हो करून राहिल्या. किशोर गेला तिला आणायला गेला, त्या मित्राला घेऊन गेला. हो उ- उद्या येते ते बी येते उद्या लाईनी. असं असं गेला काय? हो, सासऱ्या घरी सत्यनारायणाची पूजा होईन त्याच्या, मग उद्या येईन. आले म्हणजे गजानन महाराजच्या दर्शनात पाड दर्शनाला पाठवतो बाई. हा, दर्शनाला पाठवतो गजानन महाराजाच्या. शेगावला राहता तुम्ही, लय भाग्यवान आहे. हा, दर्शनाला पाठवतो.
हो बाई, आले आले, पाठवतो दर्शन आले मग शांततेत जाऊ तुळजापूरले. आलू लय उरले बाई, चिप्स टाकून देतो म्हटलं उद्या. हो टाकून दे टाकून दे. तिकडे काय म्हणते वा, पाणी पाऊस काय म्हणते तिकडे? पाऊस गिऊस आला होता काय? हो बाई, रात्री आला होता इकडे. तिकडे आला होता काय? हो, दोन दिवसा पहिले आला होता. वारा सुटून राहिला. हो, विदर्भात सगळीकडे चालू आहे. हो हो, अवकाळी पाऊस आणि वारा हो चालूच आहे, सगळीकडे चालू आहे. अं, लय उचका लागून राहिला व तुले विद्या. अं, कर काही कर, त्याचा इलाज कर. हो ठेव मग, ठेव. हा ठेव. आईचा फोन आहे गायत्रीचा. हा हा देतो, इले देतो. हो ठेव मग. हो बाई, ठेवा ठेवा ठेवा. उचकाय लागल्या म्हणून लगे लगे तुम्हाला फोन केला का लगे मामीनं? हा तिथं होतं तर लगे मामी, ते मामी तलात राहिली होती, बाजूच्या मागं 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 फिरत होती मामी. आता उचका लागल्या म्हणजे तुम्हाला फोन केला पहिले. तुम्हीच आठवण काढता का त्यांची? हा बाजूनी पण काढली शिन्न आठवण, तुम्हीच काढता काय? हा, चालल्या मोठ्या. हा, इथे मस्त फोन लावून दिला. हं? आणि काय आहे, तिथे गेल्यानंतर पाहिलं मी, पाहिलं काय बरोबर केली तर काहीच नाही, विचारत पण नव्हतं ते आपल्याला. आणि ती तिची त्यांची भावदे ती पागल स्नेहलता, अर्धवाट इंग्लिश बोलत बोलणारी, किती पागल केलं तिने मला लग्नामध्ये. बाप रे बाप, अर्धवट इंग्लिश बोलू बोलू किती मला मला डोकं दुखून राहिलं म्हटलं, दवाखान्यात जावं लागते मला आता. नाही व गायत्री, तशी नाही आहे व विद्या, तसा स्वभाव नाही आहे तिचा. मग काहीतरी गलतफहमी झाली तुझी. नाही नाही, तशी नाही आहे ती. आणि ते स्नेहलता काय, <laughs> स्नेहलताले काही एवढं हे नाही व, स्वभाव साधा आहे स्नेहलताचा. बोल ना, आहे तसं, नको एवढं मनावर घेऊ हा. हो वा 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 वा, तुम्ही आता माहेर दिसतच नाही ना काही, तुमच्या माहेरचं आहे म्हणून झाकून ठेवता का? आणि तेच कधी माझ्या माहेरचं तर सगळ्यांना सांगत फिरल्या असत्या. माहित नाही का मला तुमचा स्वभाव कसा आहे तर. चालल्या मोठ्या हं?